हे सांगतात आमचा अमित शाह साहेबांशी ओळख आहे. अरे ओळख असून काय उपयोग आहे? आम्हाला अमित शाह साहेब नावाने ओळखतात, तुला ओळखतात? प्रशासनावर माझी पकड आहे का नाही सगळं महाराष्ट्र मान्य करतो ना, कारण आपण कुणाचं वाकडच केलं नाही ना. अधिकारी कसा ऐकणार नाही? मी कामच सरळ मार्गी सांगतो, मी वेडवाकडं काम सांगत नाही. आम्ही तुम्हाला पाडेगावचं चांगलं बिल आणून देऊ शकतो. आम्ही तुम्हाला ऍग्रिकल्चर आपल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं चांगलं त्या ठिकाणी बेड आणून देऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शक्य आहे. कृषी खातं सुदैवाने राष्ट्रवादी Congress कडेच आहे. सहकार खातं तुमच्याशी जे संबंधित कारखान्याचं आहे ते माझ्याच राष्ट्रवादीकडे आहे, ते मीच बाबासाहेब पाटलाला दिलेलं आहे. त्याच्यावर बाबासाहेब पाटील माझा ऐकेल का समोरच्यांचा ऐकेल? तुम्ही साधं गणित करा. हे सांगतात आमचा अमित शाह साहेबांशी ओळख आहे. अरे ओळख असून काय उपयोग आहे? आम्हाला अमित शाह साहेब नावाने ओळखतात, तुला ओळखतात? मला खरे बोलायचं नव्हतं. उगेच त्यांनी काही काहींच्या बद्दल 2 दिवसापूर्वी पेपरला काय बातम्या आल्या. अरे तुम्हाला स्वतःचे धंदे नीट करता येत नाही, बाप दाद्यांनी एवढं गडगंज ठेवलेलं होतं ते तुम्हाला सांभाळता येत नाही, आणि तुम्ही 22,000 सभासदांचा संसार करायला निघाला. कितीतरी सभासद मला सांगतात, दादा माझे 1 कोटी आहे, 1.5 कोटी आहे, माझ्या इथल्या बारामतीचं एकाचं ऑपरेशन करायचंय, 1 कोटी रुपये दिले आणि पैसे देत नाही. ही पद्धत. अरे तुमचा प्रपंच कुणाच्या हातात द्यायचा आता ते ठरवा. आणि तिथं क्रॉस वोटिंग वगैरे होता कामा नये. प्रत्येकाने तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्हाला 20 मतं द्यायचा अधिकार आहे. अ वर्गवाल्यांना 20 कपाशीलाच फुल्या द्या. ब वर्गवाल्यांना अशोकला मला वाटतं 6 मतं, 7 अशोक किती मतं आहेत त्याला? एक ब वर्गाचं, 2 महिला, 1 SC ST, 1 NT, 1 OBC, 6 मत, 6. तर ते 3 3 9 आणि 6 9 6 15 6 6 मतं त्यांना त्या ठिकाणी देण्याचा अधिकार. 6 का 7? 6. बर, त्याच्या तिथं मत द्यायला गेला की जिथं कपबशी दिसेल तिथं फुली मारायची. मग ती किती असतील ती बघा, दुसरं काही बघू नका. नाही तर ही माझी भावकी, ही माझी गावकी, ही माझं असं, ही माझं तसं, तसलं काही नाही. ही जातीचा नाही, पातीचा नाही, धर्माचा नाही, पंथाचा नाही. शेतकरी ही तुमची माझी जात आहे. बाकी काही बघू नका. तुम्हाला ह्याच्यातनं बाहेर निघायचं असेल तर हे आपल्याला करावं लागेल. कारण मी जेवढा ऊस पिकवतो तो माझा सगळा ऊस छत्रपतीला जातो. मलाही दुःख आहे.
आपल्यापेक्षा दत्तामामाचा जास्त जात असेल, ती मोठा बागायतदार आहे, आपण त्याच्या मानाने छोटे. ठीक आहे, जो तो कर्तृत्वाने पुढे जात असतो, पण समोरच्यांच्या हातामध्ये काही नाही. ते अशा गप्पा मारतात. मी पेपरला बातम्या वाचल्या, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, अजिबात ते काही करू शकत नाही. आपण नीटपणे विचार करा, त्याच्यामध्ये नाराजी मनामध्ये ठेवू नका. लोकसभेला विधानसभेला काय झालं असेल, झालं गेलं, गंगेला मिळालं, ते उकरत बसू नका. माझा एक शब्द तुम्हाला 21च्या 21च्या देखत, जर मी सांगितलेलं सोडून हे कारखान्यात गेले आणि चहा सोडून दुसरं काही घेतलं तर मला सांगा. मला दादा तुम्ही तर चहा शिवाय दुसरं काय घेतलं नाही. आता त्यांचा त्यांनी डबा आणून खाल्ला तर त्यांना परवाना, कारखान्याचा खर्च करायचा आणि गाडी वापरायची नाही. काय बापू असत ना, हे सगळ्यांनी पाळायचं. अशा पद्धतीनं आपल्याला पुढे जावं लागणार आहे. मी पण बापूंना सांगणार, तुमची काही कामं असतील मला मामाला फोन करायचा, मुंबईला पण यायचं नाही. दादा हे काम मगाशी तर हे काम सांगितलं ते त्यांना मला माहिती आहे. 5 मिनिटं लागले नाही, विचारा लगेचच्या लगेच फोन केला, त्याला सांगितलं ही प्रस्ताव सोमवारपर्यंत मुंबईला आला पाहिजे. प्रशासनावर माझी पकड आहे का नाही सगळं महाराष्ट्र मान्य करतो ना, कारण आपण कुणाचं वाकडच केलं नाही ना. अधिकारी कसा ऐकणार नाही, मी कामच सरळ मार्गी सांगतो, मी वेडवाकडं काम सांगत नाही. काम सांगताना अधिकारी म्हणला की दादा ही अडचण आहे. आता एका भगिनीने माझ्या माजी डायरेक्टरच्या सुनेने एक काम सांगितलं, मी लगेच त्याला फोन लावला, पण तो म्हणला दादा ती कॉन्ट्रॅक्टवर आहे, त्याच्यावरती कॉन्ट्रॅक्ट मधूनच करावं लागेल. जे आहे ते करण्याच्या करता मी माझं सर्वस्व पणाला लावीन, ती काळजी तुम्ही करू.